मला जे काम करायचं आणि लोकांना घरकुल नाही घरकुलाचा अर्ज दिला तर त्यातले दहा दिले तर दोनच सिल करतात ते पण ते जवळचे पण ऍक्च्युली ज्याला घर नाही त्याचा काहीच विचार केला जात नाही ते तसंच आहे वंचित आहे काम करतात काय करते मी माझ्या सध्या त्यांना रस्ते नाही लोक त्यांच्या दर पाऊस पडला तर गुडघे एवढं पाणी साचतात परंतु जो पुढल्याच्या जवळचा त्याच्याच घरासमोर मुरून टाकलं जात